मंदिराचं पूर्ण काम चालू आहे. हे बघा मंदिर, शंकर भगवानचं मंदिर आहे. हायवेपासून एकदम जवळच आहे आणि इकडे सर्व काम चालू आहे. हे बघा, वरती जाऊ शकत नाही, नवीनच काम केलंय आता इकडे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. एक दिवस असा होता, बापरे, मला वाटलं गर्दी नसेल इकडे, पण भरपूर गर्दी होती त्या दिवशी पण. हर हर भोले बाबा. ए कालिया, ए पोरानो, सुटी आली असती तर आता. खोल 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 ना, खोल ना. <laughs> ए गाडी खुलली, पळायला लगेच. पिलू, ए पिलू, खुलत नाही बघ. बिस्किट आहे आता, मी यांना बिस्किट टाकते आता पिल्लांना. तुला बिस्किट पाहिजे? तुला बिस्किट पाहिजे? थांब देते हा. दे. या ये इकडे. तोंडाने बिस्किट पडायला लागले. गेलं का? ये हे घे, साडी गुंडाळते माझी. हां खा खा खा. ह्याला बिस्किट नाही आवडत वाटतं.
ए घुसतो काय भोसडीच्या?
नको हा?
हा घुसतोय.
त्याला दे, त्या दोघांना तिकडे दे, तिकडे नेऊन दे. दोघांना पण बोलव. हे खा तू, त्यांना नको खायला. हे ह्याला चल, ह्याला पिटल गे. बापले, बघा मी आता कुठे आले, नारलीच्या इकडे. बाबू, ए बाबू, ए बाबू, अरे बापरे, अरे बापरे, बिस्किट घेऊन आली तुला मी. गवत खाते, हा खाते, हा घे घे. काय पाहिजे? बिस्किट पाहिजे, हा पाहिजे, हा पाहिजे. हा मी फोडते बिस्किट. आता मला बिस्किट कसं फोडणार मी, तोंडानेच फोडायला लागेल. आज माझा उपवास पण आहे मंगळवार, काय करणार ह्या लोकांसाठी. घे. ओम नमः शिवाय. पाहिजे पाहिजे तुला पाहिजे, हो हे पाहिजे, हे खाते. बघा खाते कशी ती बिस्कुट. मला मारू नको, मला मारू नको तू. मी नेहमी आली की हिला खायला घालते. हे बघा पिल्लू, शान शान पिल्लू आहे. घे.
मी कधी अस्वस्थ झाली ना की मी इकडे येते. मला इकडे आले, सर्वांच्याकडे आले ना की जरा मला बरं वाटतं जरा, म्हणून मी ह्या सर्वांच्यात येते. हम्म. मी ह्या सर्वांच्यात येते. घे. संपला संपला. अजून पाहिजे? अजून आणू? अजून आणते, थांबा. मला उठायला दे. थांब, आली. माझी वाट बघू बाई ग. तुला पण पाहिजे? घे घे गं माझी बाई, घे घे घे. अगं बाय माझे, घे घे. त्याला पाहिजे, तो बघतोय, त्याला पाहिजे. त्याच्यासाठी आलेली बिस्किट न्यायला मी. मार खाशील तू, खाल्लंस ना? त्याला बोल, त्याला कर. तू जा, तू खाल्लंस ना बाबू? दे. देव बाप्पा, कोणाला उपाशी नको रे ठेवूस. हे घे, तुला पाहिजे ना? ए ए ए ए काय काय? पिल्ले पिल्ले पिल्लेवाली आहे बिचारी, पिल्ला आहेत तिला. तुला बिस्किट आणत होती, तुझ्यासाठी एकच वाचून आणला बा. हा बा, एक तरी घेऊन आली ना. तू गवत खाऊ शकतोस ना? तू गवत खाऊ शकतेस ना? तो नाही खाऊ शकत ना गवत, बरोबर ना? मी नंतर आली की आणते. ए ए ए ए ए पिलो, ए चल चल तिकडे. तुझ्या तिला मारायला जातोस कशाला तू? थांब, कशाला मारायला तिला जातो? पिल्लेवाली आहे का ती? चल तिकडे, चल तू. बिचारीला पिल्लं झाली आहेत आणि तिला मारायला जातात हे लोक सर्व. चल तिकडे, तिकडे जा तू, तू तिकडे जा. मला कधी अस्वस्थ झालं ना की मी इकडे येते ह्या मंदिरामध्ये, मला भरपूर चांगलं वाटतं. मग फटका then फटका एका एकाला. खाल्लं ना बिस्किट सर्वांनी आता? ओम नमः शिवाय.